दत्ता शिंदे पण बोलले, गणेश देशमुख पण बोलले. खरं बोलायचं म्हटलं तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून देशमुख साहेब सांगून गेले, मित्र गारव्यामध्ये,
वनव्यामध्ये.
तेच लक्षात राहिलं का त्यासाठी विचारलं. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा
गारव्यामध्ये
आणि मित्र
खरा मित्र वनव्यामध्ये,
आणि गारव्यामध्ये वनव्यासारखा.
खरा मित्र गारव्यामध्ये वनव्यासारखा असतो.
म्हणजे जेवणाची वेळ झालेली आहे, सगळे व्यवस्थित आहेत का ते बघायला लागलं, त्याचा अंदाज घेऊन मला पुढे बोलता येईल. परत तसंच केलं युवराज कदम साहेबांनी केलं. गणेश देशमुख त्यांना आज आतापर्यंत योगेश कदम म्हणायचे, त्यांचं परत त्यांनी नामांतर केलं, परत त्याचं म्हणलं त्याचं दुरुस्त करा ते, आणि त्यांनी त्याला पण कळवलं योगेशचं युवराज झालेलं आहे ते आता त्यांच्या ह्याच्यात.
ते मेसेज त्याला कळवलं.
मला खरं तर आज एक बोलावंसं वाटतं की आज अण्णा इथं आले पाहिजे, अण्णा इथं पाहिजे होते. अण्णांना जितका आनंद झाला असता तितका आनंद दुसऱ्या कुणालाही झाला नसता इथं असणाऱ्यापैकी. मी अण्णांच्याबद्दल आत्ता भावूक झालो इथं, कारण मला अण्णांचा चेहरा, अण्णांचं बोलणं सगळं आठवत आहे. आत्ता देशमुख साहेब म्हणले की ते रूम पार्टनर होते, सगळे होते, त्यांनी त्या डी पासून सांगितलं, आम्ही तर पी पासून, त्यात हे संजय पवार, मी सुनील पवार,
एकामागे एक.
त्यामुळे त्यांचा नंबर आमचा, आम्ही कोल्हापूरला म्हणायचं आम्ही K88092, K88092 हे संजय पवार आणि K88093 Sunil Pawar.
कॉप्या कोण करायचं? सगळ्या कॉप्या आणल्या.
आणि बाकीचे म्हणले रूम पार्टनर, आणि संजूची ओळख सांगितली त्यांनी, गोल टोपी आणि चष्मा घातलेला आहे, पण संजूच्या रूममध्ये राहायचं धाडस कुणाचं होत नव्हतं. संजूच्या रूममध्ये मी फर्स्ट इयरपासून शेवटपर्यंत मी संजूचा रूम पार्टनर होतो, त्यामुळे संजूचं सगळं मला माहीत आहे. मेसचं न खाणार आणि बनपाव कोल्हापूरमध्ये आल्यानंतर बनपाव कसला असतो, कारण आम्ही नेहमी गावाकडनं बटर खायचे, ते सकाळी सायकलवर नेणार आहे, ते बनपाव आम्हाला शिकवायचं. आणि ते तिथं पण कॉलेजमध्ये पण ते तसलं ते इलेक्ट्रिक हीटर आणून करणार, कॉलेजमध्ये पण MScला हॉस्टेलमध्ये गेल्यावर पण करणार. तर सांगायचं म्हटलं तर भरपूर आहे, म्हणून गणेश देशमुख म्हटले खिलारी साहेब आम्ही तर सत्कार घेणारच आहे, पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी बोलवू, कारण आम्हाला मनमोकळेपणानं गप्पा गोष्टी करता आल्या पाहिजेत तिथं.
वाचनकट्ट्याची निमंत्रण पत्रिका आणि त्याच्याबरोबर जे युवराजने पाठवलं होतं ते मी वाचत होतो, वाचनातून समृद्धीकडे. आम्ही अशा ठिकाणी आहे की नगरपालिका महापालिकेतच आम्ही सर्व्हिस केली, त्यामुळे आम्हाला स्वच्छतेतून समृद्धीकडे एवढं माहीत आहे. वाचनातून समृद्धीकडे हे खरोखरच चांगली गोष्ट आहे. आणि त्यांनी जे सुरू केलेलं आहे वाचनकट्टा, समूह वाचन, आपण जर बघितलं तर भारतातलं पूर्वीचं साक्षरतेचं प्रमाण आणि आत्ताचं 2011चं बघितलं तर 90, 84, 85 ते 90पर्यंत टक्केवारी आहे. आपल्या महाराष्ट्रातली जास्त आहे. लोक साक्षर झाली, पण फक्त लौकिक अर्थानं साक्षर झाली, वाचनाचं वेळ किंवा वाचन संस्कृती कमी झाली मोबाईल आल्यापासून. आम्ही सर्व्हिसला लागलो त्यावेळेला मोबाईल नव्हते, तो तसला बोटाने फिरवायचा फोन होता तो, आणि ते फॅक्स यायचे. जसे जसे मोबाईल आले तसे तसे वाचन कमी कमी होत गेलं. आणि वाचनामुळं फक्त एवढंच होतं की वाचनामुळं माणसाला ज्ञान पण मिळतं, संस्कार पण होतात. आणि मला एक दुसरं वाचनाचं महत्त्व जाणवतं की वाचनामुळं मनुष्याचा जो स्वभाव आहे असलेला तो स्वभाव पण बदलून जातो वाचनामुळं. आणि ते वाचनामुळेच माझे स्वभाव हळूहळू बदलत गेले. मला आता यांनी गणेश देशमुखनी सांगितलं की ते सेल टॅक्स ऑफिसर झाले, चीफ ऑफिसर झाले, पण गणेश अजून एक पोस्ट त्यांची होती, ॲग्रिकल्चर ऑफिसर, जिल्हा कृषी अधिकारी.
होय.
मला त्यांचं सगळं माहीत आहे, तुम्हाला जे काय माहीत नसेल ते सगळं माहीत आहे.
एवढं सांगतोय.
आणि आमच्या वेळेला आता त्यांनी सांगितलं, दत्ता शिंदेनी सांगितलं की डेप्टी कलेक्टर आणि DYSP हे सगळ्यांचं स्वप्न असायचं. मग त्यावेळेला प्रेफरन्स टाकायचे, आम्ही पण टाकलेले प्रेफरन्स, डेप्टी कलेक्टर DYSP. आम्ही आमची उंची बघूनच आम्हीच ठरवलं की आम्हाला काय तिकडं नकोच करायला. त्यामुळे डेप्टी कलेक्टर हे टाकत आलो. ते क्लास 2 आल्यानंतर त्यावेळेला आमच्या राहुरीला किंवा कोल्हापूरला असा प्रकार होता की पहिला प्रेफरन्स क्लास 2मध्ये असिस्टंट रजिस्ट्रार टाकायचा आणि हा CO जो आहे तो सगळ्या शेवटी टाकायचा किंवा DO सगळ्या शेवटी टाकायचा मंत्रालयातला, कारण मुंबईत राहायला लागायचं, मग कसं होईल हे पण नाही. म्हणून मी तसा AR टाकला. त्याच्या अगोदरची जी आमची बॅच होती 13-14 जण मुख्याधिकारी झाले होते. अंधेरीला त्यांचे ट्रेनिंग सेंटर होतं, तिथं मी गेलो होतो मुलाखतीच्या तयारीसाठी. मला गणेश देशमुखने सांगितलं CO काय असतं, खूप किती ग्लॅमर असतं ते सांगितलं. आम्ही आपला तो प्रेफरन्स बदलला, CO एक नंबरला घेतला, DO सगळ्या शेवटी टाकला आणि AR खाली आलो. योगायोगानं COशिपच आम्हाला मिळाली. ट्रेनिंग करून पहिलं पोस्टिंग माझं नागपूर जिल्ह्यात कामठीला झालं. 15 दिवसात मी परत मुंबईला आलो आणि गणेशला काय बोललो ते मी सांगत नाही आता कशात, कारण त्यावेळची नगरपालिकेची अवस्था आणि यांनी बघितलं, कारण नगरपालिका म्हणजे एकदम हे सगळे तुम्हाला माहीत असेल, आता बोलत नाही ते सगळे, पण नगरपालिकेतला महापालिकेतला कारभार आपण म्हणतो, नेहमी म्हणतो आपण, घरामध्ये जर काय अस्ताव्यस्त झालं, अरे घर आहे का म्युन्सिपाल्टी आहे, हे असं सगळं ना आम्ही आपलं
काम
सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो ना छक्के पंजे माहीत काही नाही, त्यांनी हे सगळे एकापेक्षा एक रती महारथी तिथं कळायचं बंद झालं होतं मला. मी परत गेलो, म्हटलं ही नकोच असली सर्व्हिस. त्याच्या अगोदर माझं सेल टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून सिलेक्शन झालं होतं, महाराष्ट्रात तिसरा होतो मी. तिकडे गेलो नाही मी, परत त्या माझगावच्या ऑफिसमध्ये गेलो आणि मला घेताय का म्हटलं इथं सेल टॅक्स इन्स्पेक्टर. मी तिकडे गेलो, ह्यांनी काय सांगितलं मला, संजू हे ते सेल टॅक्स इन्स्पेक्टर क्लास 3 आहे, CO class 2 आहे, क्लास 2मध्ये गेला तर तू आणखीन जास्त पुढे जाशील. इतका मी असं त्यांना शिव्या दिल्या होत्या अक्षरशः. म्हणलं माझे आता मी परत कधी अभ्यास करून परत कधी MPSC करून म्हटले, आणि सगळेजण म्हणायचे काय गॅरंटी आहे का म्हटलं परत होईल का नाही ते. मग झालं तसंच मग आम्ही काम करायला लागलो. ती कामठी सारखे हिंगणघाट. माझ्या सुदैवानं मला त्यावेळेला आपले श्रीनिवास पाटील जे होते, NITचे चेअरमन होते, झा साहेब होते नागपूर महापालिकेचे आयुक्त होते, आणि शिवाजीराव देशमुख आपले जिल्हाधिकारी होते नागपूरचे. त्यांच्या घरी आम्ही गेलो होतो. ज्यावेळेला पहिलं पोस्टिंग झालं त्यावेळेला चौघे आम्ही, मी, श्रीधर डुबे आमचा ज्युनियर होता पुणे कॉलेजचा, एक राहुल पाटील आणि एक सामाजिक वन खात्यातला, आम्ही असं, आणि पंजाब उगले एक DYSP होते त्यावेळेला. आम्ही त्या रवी भवनमध्ये राहायचो, खाली गाद्या टाकून तिथं चालू असायचं. पंजाब उगलेने आम्हाला मोटरसायकल शिकवली होती, त्यावेळेला सायकलवरच आम्ही असायचो. म्हणून आज सकाळी आवर्जून त्या हॉस्टेलवर जाऊन आलो, आम्ही राहत असणार तिथं. आता सायकलची जागा सगळ्या मोटरसायकलने घेतलेली आहे तिथं. मग मोटरसायकल आम्ही नागपूरमध्ये शिकत असताना हे पोलिसाला मागे घेऊन म्हटलं आपण शिकायचे. त्यांनी गाडी शिकवत शिकवत आम्ही एकदा ट्रॅफिक पोलीसच्या दोन पायामध्ये मी ती गाडी नेऊन ठेवली होती त्याला नागपूरच्या त्या चौकात. म्हणजे थोडेसे तिकडचे, आणि संजूचं पण पोस्टिंग तिकडे ब्रह्मपुरी. मग आम्ही सुरुवातीला जायचं हे करायचं. मी ब्रह्मपुरीला पण गेलो होतो तिथं जाऊन स्टँडवरनं त्या रात्रीच्या अंधारात चालत जाऊन, आणि ते कुठलं गाव ते गडचिरोलीतलं ते नक्ष झारमोरी, ते असं टेकडीवर होतं. आणि तिथं मला सांगितलं की आत्ता जे येऊन गेले ना हे सगळे नक्षली होते म्हटले, भेटून गेले. आणि म्हणलं नक्षली, माझ्या डोक्यात नक्षलीची प्रतिमाच वेगळी होती, असे ते घातलेले बंदूक असणार हातात हे ते. नाही नक्षली आहेत म्हणले, यांना जर त्रास दिला तरी आपल्याला मारून टाकतात. तुम्ही कसा आला, तुम्ही तिथून नागपूरमधून निघाल्यापासून गडचिरोलीत एंट्री करताना लक्ष असायचं. परत मी कधी गडचिरोलीला जायचं धाडस केलं नाही, म्हटलं नकोच जायला तिकडे. तर सांगायचा मुद्दा, त्या नागपूरमध्ये थांबल्यानंतर मला सगळ्यांनी सांगितलं की मी सोडून जाणार आहे. ते म्हटले सोडून जाऊ नको, अजून जर 15-20 वर्ष गेली, झा साहेब म्हणलं होते की तुमच्या अर्बन क्षेत्राला जे अर्बन केडर आहे किंवा नागरीकरणाचा वेग इतका जबरदस्त वाढणार आहे की सगळी लोकं परत तुमच्या क्षेत्रात येतील आणि नगरपालिकेत आणि महापालिकेत यायला चढावड लागेल, तू सोडून जाऊ नको. त्यांच्या त्या शब्दावर आम्ही राहिलो आणि आता जर बघितलं तर ती परिस्थिती आता तशीच आहे.
नगरपालिका
त्यामुळं सुरुवातीला जरी वाटलं तरी नाही डेप्टी कलेक्टर झालो तरी CO झालो, कधी महापालिकेत पण आम्ही कधी जात नव्हतो. त्या महापालिकेचं आयुक्तपद पण भोगायचं संधी मला मिळाली. सांगलीला आयुक्त म्हणून होतो मी. आणि नवी मुंबईची एक इच्छा होती की नवी मुंबईसारख्या देशातल्या 2 नंबरच्या मोठ्या शहरामध्ये सर्व दृष्टीनं स्वच्छ आणि श्रीमंत असेल तिथं जायला मिळालं ही भाग्यच आहे. पण एक खंत मनात होती की पुणा कॉलेजची, जसं सांगितलं, आमची पुणा कॉलेज, कोल्हापूर कॉलेज आणि धुळे कॉलेज हे आमच्या युनिव्हर्सिटीचे आणि हे आमच्या 3 भावक्या असायच्या. त्यात कोल्हापूर कॉलेजची म्हणजे कुस्ती आणि हे बाकीचे ह्याच्या पुढं असणार सगळं. पाटील साहेब पण होते कुस्ती ह्याच्या, कुस्तीत नव्हता तो, ते
वेटलिफ्टिंग.
नाही, चेस
आता गाण्याकडे वळाले हळूहळू कराओकेकडे.
चेस चेस बुद्धिमान.
बुद्धिबळ इकडे ते असायचे. आणि पुण्याचे बरेच 4-5 आमचे बॅचमेट झाले, IAS झाले. आमच्यात कोण होणार आम्ही म्हणायचो आता कोण होते आपल्यातलं, काय होतंय. संजू मागच्या वेळेलाच व्हायला पाहिजे होता, त्यावेळेला झालं नाही. पण आता जसे गणेश देशमुख म्हणले की संजू IAS झाला म्हणजे आम्ही सर्वजण IAS झाल्यासारखंच वाटतंय.
ते यादीमध्ये एक नंबरला यायचं होतं, त्यामुळं पुढच्या यादीत.
एक नंबरला आले. त्यांना मगाशी देशमुख साहेब बोलून गेले की त्यांना त्यांच्या आवडीचं, त्यांचा विषय जो आवडीचा आहे आणि प्रोफेशन पण तसंच झालं तर चांगलं चांगलं काम करू शकतात. आता सगळ्यांनी अपेक्षा व्यक्त केली की ते कोल्हापूरचे जिल्हाधिकारी व्हावेत, सातारचे व्हावेत, ते तर होतीलच.
सांगलीची करू.
पण आता आपल्याला सांगलीचं पण म्हणणार नाही, आपल्याला शासनानं आता मराठी भाषेला राजभाषेचा अभिजात दर्जा दिलेला आहे. आणि हे जर दर्जा बघितला, मंत्रालयातून शासन निर्णय जरी निघाले, जसं सांगितलं आता गणेशने की आकार उकार, आम्ही एखादं पत्र आम्ही आता व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यात जरी टाकलं तरी असं चालू असते, परंतुला तू दुसरी पाहिजे, तथापीला असं पाहिजे तसं पाहिजे. त्यामुळे मी एखादी पोस्ट करताना काळजीपूर्वकच करतो. त्यामुळं नुसतं सांगण्यामुळं थोडंसं माझं व्याकरण सुधारलेलं आहे. आणि आम्ही MPSCला मोरा वाळिंबे वाचायचो व्याकरणाला, आम्ही त्याला तेच म्हणतो, हे आमचा KTETचा मोरा वाळिंबे आहे. व्याकरणातल्या शुद्ध लेखनातल्या सगळ्या चुका काढायच्या. आणि आता जरी बघितलं सगळे शासकीय अधिकारी आहेत, मंत्रालयातून शासन निर्णय निघाले, शासनाची पत्र निघाली, त्यात पण ऱ्हस्व दीर्घाच्या चुका असतातच त्या. त्यामुळं माझी अशी इच्छा आहे की संजूला तो आपला मंत्रालयातला भाषा विभाग जर मिळाला शुद्ध लेखनाचा पहिला, अजून आता 58 सेवानिवृत्तीचं वय आहे आमचं, पण आता ह्यांना केंद्र शासनात गेल्यामुळं 2 वर्ष वाढलेले आहेत. त्यामुळं 2 वर्षही जर आपण महाराष्ट्र शासनाला आता अभिजात दर्जा मिळालेला आहे मराठीचा, त्यामुळं खरोखरच मराठी भाषा सुधारायची असेल तर ती वरून सुधारली पाहिजे, कारण खालून सुधारण्याचा आपण बराच प्रयत्न केला. जसं आपल्याला आपल्याला ग्रामीण भाषेत एक म्हण आहे की तमाशामुळं कोण बिघडला पण नाही आणि सुधारला पण नाही, तसंच कीर्तनामुळं कोण बिघडला पण नाही आणि सुधारला पण नाही. कीर्तन भरपूर झालेले आहेत आपल्या इथं आता. तसंच आता खालून येण्यापेक्षा जर वरूनच धक्का लावला, आपल्याला सवय लागली आता वरचे आदेश पाळायचे, त्यामुळे वरून जर हे केलं किंवा एखादा प्रस्ताव जर खालून पाठवला त्यात चुका असतील तर तो प्रस्ताव मंजूर होणार नाही असा काहीतरी शासन निर्णय निघावा. एवढ्या व्याकरणातल्या जर चुका जर हे झाल्या परत हा प्रस्ताव व्याकरणदृष्ट्या तपासून परत पाठवण्यात यावा, असं संजू नक्की लिहिणार मला वाटतंय. तर हे करत असताना मला एवढंच सांगायचं आहे, आत्ता संजूबद्दल सगळे बोलले, इंद्रजित देशमुख साहेब पण बोलून गेले, आमच्यात पण आता काय काय कवी लेखक असे व्हायला लागलेले आहेत. कालपासून हे सत्कार करण्यापासून असं दोघा ठिकाणी दत्ता शिंदेने एक व्हॉट्सअपवर पोस्ट टाकली, आमचे ते कुलकर्णी देशपांडे असे जे आडनाव असतात ते पण पोस्ट टाकायला लागले, संवेदनशील सृजनशील. अरे म्हणलं हे सगळं अलंकारिक सगळं व्हायला लागलं. म्हणलं आम्ही तर ग्रामीण भागातून आलेलो, त्यांना म्हणलं पण मी असं तुम्ही एवढं टाकून म्हणलं मला आज बोलायला थोडासा टॉपिक दिलेला आहे त्यांनी, तर चांगली आमची मुलं पण आमचे मित्र पण सुधारलेले आहेत आता व्याकरणदृष्ट्या सगळे, त्याचं श्रेय सगळं संजूलाच आहे. बोलायचं काय असं जुळवत जुळवत मी बोलायला लागलोय. त्यांनी गोल टोपी आणि हे सांगितलं होतं, मला एक सांगायचं राहिलं की हे आत्ताचे तुम्हाला संजय पवार माहीत असतील, पण मला कॉलेज जीवनातले संजय पवार सांगायचे आहेत, कारण मी 5 वर्ष 4 वर्ष कोल्हापूर कॉलेजला रूम पार्टनर, शेजारी पण नाही, एकाच रूममध्ये, आणि आम्ही दोघंच असायचो. तिसरा आला की तो परत आठवड्याभरात निघून जायचा परत. MScला गेलो, आता यांनी सांगितलेला ॲग्रोनॉमीला ॲडमिशन मिळालं होतं, मला हॉर्टिकल्चरला मिळालं. आमची जोडी तिथनं फुटली होती, पण 8-9 महिने गेल्यानंतर हे परत हॉर्टिकल्चरला आले, परत आम्ही एकत्र आलो तिथं. आम्ही दोघांनी पण हॉर्टिकल्चर केलं. तर तो दाक्षिणात्य सिनेमातला जसा हिरो हे असतो तिकडचे लुंगी लावून, तो लुंगी असते, पण हे लुंगीवर मोठा बेल्ट लावणारा पहिला मी माणूस बघितला होता. आणि सगळे म्हणायचे, आम्ही इकडं अदर स्टेटची पण मुलं असायची आमच्याकडे, मिझोरमचे याचे त्याचे, आम्हाला काय इंग्लिश यायचं नाही त्यावेळेला, त्यांना इंग्लिश कळायचं, आम्ही आपलं मराठी शाळेतनं आलेलो, इंग्लिश कळायचं पण बोलायला यायचं नाही. आणि हे काय मी इंग्लिश आपलं सुधारावर म्हणून ते मिझोरमच्या मुलांच्यात असायचं, बिया का झामा झारा, आणि ती सगळी असली सिगारेट वाढणारी पोरं त्यांच्या रूममध्ये गेले की आम्हाला उलटी आल्यासारखी व्हायची. पण हे बाहेर झाडाखाली घेऊन जाणार, त्यांच्यावर बोलत बसणार. त्यातले अजून आमच्या गेट टुगेदरला येतात, साऊथ इंडियातली पण येतात ते. त्यावेळेपासून जिज्ञासा होती की त्यांची भाषा शिकायची, त्यांच्या भाषेतलं साहित्य काय आहे, संस्कृती काय आहे, ही सगळी त्यांनी शिकून घेतली. पण आम्ही तिकडे गेलो ना, आम्हाला टार्गेट होतं की हे पास व्हायचं आणि कुठंतरी आपलं जसं व्हायचं त्या पद्धतीनं. त्यामुळे आम्हाला इंटरव्ह्यूत प्रश्न विचारला होता, एवढं सरकारनं तुमच्यावर शेतीच्या शिक्षणावर खर्च केला, मग तुम्ही इकडे कशाला आला?
आमचंच काय वारण्याचं
कारण ते इंटरव्ह्यू घेणारे पण वैतागायचे. 15 जणांची इंटरव्ह्यू असली की 13-14 जण आम्ही राहुरीचीच असायचो तिथं वळीला.
एका लाईनला रूम नंबर.
ज्या इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं माझं, तर आम्ही 14 जण होतो, माझा नंबर शेवटचा होता 14. ते इंटरव्ह्यू घेणारे पण म्हटले काय करतात नक्की तिथं, त्यामुळे माझी इंटरव्ह्यू सोपी गेली. मी आम्ही कसं करतो काय करतो ते सांगितलं त्यांना सगळं. मग हा खर्च वाया गेला असं वाटत नाही का, हा प्रश्न विचारला होता तिथे. त्याला उत्तर त्यावेळच्या परिस्थितीप्रमाणे आम्ही दिलं. पण खरंच एवढं वाटतंय की ह्या खेडेगावातून जरी आलं तरी आपण माणूस, सत्ता गणेश देशमुख बोलले, माणूस आतून आणि बाहेरून एकच असला पाहिजे. नाहीतर ते एक हिंदी पिक्चरमधलं गाणं आहे तशासारखं व्हायचं, दाखवायचं एक आणि करायचं एक. अशा माणसांना घरी पण सन्मान मिळत नाही. आज मी लोकांच्याकडे बघून त्यांच्याकडून काहीतरी शिकायचा प्रयत्न करतोय. मला संजूच्या गावाला जायला खूप आवडायचं, ते रस्ताच नाही जायला,
त्र्यंबकेश्वर
त्या नदीपर्यंत जायचं, त्या होडीत बसायचं आणि त्या होडीतनं तिकडं जायचं. होडीत बसायला मिळतंय म्हणून तिकडं जायचं, कारण आमच्या गावाला नदी नाही आणि ओढ्याला कधी पाणी पण नसायचं ते.
माझ्या काळजी असताना तुम्ही ट्रेन
मग अजून पण बोटच आहे
अजून पण बोटच आहे.
ठीक आहे, तुम्ही ब्रिज नाही वाटत त्र्यंबकेश्वर.
ब्रिज झाला.
ते. जे आत्ता लायब्ररीसाठी जे घर दिलेलं आहे त्यांनी, त्या घरात पण आम्ही 2-3 वेळा मुक्काम केलेला आहे. प्रगती लायब्ररीची उद्घाटनाला पण मी होतो.
नाही नाही, ठीक आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे संजूच्या आयुष्यातल्या ज्या ज्या काही सगळ्या घटना आहेत त्या सर्व घटनांचा साक्षीदार मी आहे.
येस येस.
त्यामुळं आज खरं तर शनिवार म्हणजे आमचा सुट्टीचा कालावधी. गुरुवार शुक्रवार आला की आमचं प्लॅनिंग ठरलेलं असतं शनिवार रविवारी कुठं जायचं. सगळी कुठंतरी फिरायला जातात, मला झोपायला आवडतं. तर हे शनिवार म्हणजे आमचा कसा गारव्याचा कालावधी होता, पण युवराज कदम आपले वनव्यासारखे आले आणि आमचा गारव्याचा पाक वनवा करून गेले असं म्हणणार नाही मी. आणि इतकं की ते लवकर या, 10:30 वाजताच या, ट्रॅफिक खूप असतंय. म्हणून असं किती ट्रॅफिक असणार, आम्ही म्हणून 10:30ला कार्यक्रम होईल, चालू 11, 11:30ला जाऊ. तसंच काल येऊन राहिलो, सकाळी बघितलं तर हे आमचे
बॅचमेट सगळे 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 बॅचमेट.
दत्ता शिंदे हे काय म्हणायचं त्याला, अचाट असे व्यायामाचे कसरतीचे प्रकार करणारे आहेत. ते फोर्सवर मध्ये पण होते, कमांडो म्हणून पण काम केले त्यांनी. हे गेलेत कॉलेजवर, कॉलेजमधले जिम उघडून ते मुदगल फिरवत बसलेले फोटो टाकायला लागले तिकडे परत त्या टेकडीवर तर इकडं तर. म्हटलं हे गेले तिकडं, आम्ही गेलो तर आम्ही ज्या वेळेला गेलो त्यावेळेला ती जिम बंद झाली होती, त्यामुळे आम्ही काय ते फिरवायच्या ते भानगडीत पडलो नाही. आणि मग हे गणेशने पण सांगितलं, अरे 10:30 वाजता यायचं, आता निघा म्हणून ते. आणि मला नेहमी वेळेवर यायची सवय आहे, त्यामुळे युवराजला माहिती आहे, सर्वात अगोदर आमचे गुरु इंद्रजित देशमुख साहेब आले आणि त्यानंतर मी आलो इथे. आणि हे करत असताना सांगायचा मुद्दा एवढाच होता की वक्तशीरपणा पण पाळला पाहिजे. त्यामुळे मी पण आता वक्तशीरपणा पाळतो, कारण सगळे नाश्ता केला की नाही कुणी मला माहीत नाही. जेवणाची पण व्यवस्था केली असं कुठे गेलं युवराज?
आहे आहे.
हां, मी विचारलं तर कोल्हापूरला जेवायला आलोय म्हणजे जेवायला काय आहे, कारण हे आता आमचे जे आलेले आहेत हे सगळे एका दुसऱ्या जेवणाच्या अपेक्षेने इकडे आले होते ते. तर त्यांना म्हटलं हा कार्यक्रम चांगला आहे, पुस्तकाचा कार्यक्रम आहे, हा इथं गोडच जेवण असणार आहे, दुसरं जेवण नसणार आहे, आपण संध्याकाळपर्यंत थांबून संध्याकाळी आपण जाऊ म्हटलं.
संध्याकाळी संध्याकाळी
तरी आता मी जास्त वेळ घेत नाही. संजूला इथून पुढचं आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं असं म्हणणार नाही, कारण ते जाणारच आहे. दत्ता शिंदे म्हणले की ते आरोग्य चांगलं राहणार आहे, कारण ते निर्व्यसनी आहेत, त्यांना कशाचंही व्यसन नाही. पण दत्ताजीराव हे ते व्यसनी नाहीत ह्या शब्दावर माझा आक्षेप आहे, कारण ते व्यसनी नाहीत, ते त्यांचं व्यसन आहे, ते पुस्तकाचं व्यसन आहे त्यांना.
हा, ते पुस्तकाचं व्यसन आहे की मला माहित माहित आहे, माहिती आहे, पुस्तकाचं व्यसन.
पुस्तकाचं व्यसन, कायम पुस्तक वाचत असणारा माणूस तो. आम्हाला पण त्याच्यामुळे थोडी आवड निर्माण झाली. पण आम्ही अशा सेवेत आहेत त्या नगरपालिका आणि महापालिकेच्या की पुस्तकापेक्षा आम्हाला जास्त करून माणसंच वाचायला लागतात, आणि माणसं वाचून जे काही अनुभव येतात त्या अनुभवातून बोलते. आणि मला पण एक संजू अपेक्षा आहे मला की हे थोडंसं आता ही रिटायरमेंट झाली की मला पण एक पुस्तक लिहायचं, सगळेजण लिहायला लागले ते. आणि मग हे नगरपालिका महापालिका त्यातल्या गमती जमती ह्याच्यावरचं एक मी पुस्तक लिहिणार आहे, आणि त्यातलं ते काय असतं ते प्रूफ रिडिंग, प्रूफ रिडिंगला पण मी देणार आहे.
Vachankatta वाचनकट्टा आहे की
आम्ही छापायलाच बसलोय.
नाही, प्रूफ रिडिंगला तिकडे देणार आहे, कारण हे असा एकमेव अधिकारी आहे.
पुस्तक.
सेलटॅक्समध्ये पण काम केलं जॉईन होऊन, ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून पण काम केलं, जिथं सेलटॅक्सला काम केलं तिथं पण मी गेलो ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणून. ते कुठं होते ते कोकणात कुठेतरी होते, अलिबाग तिकडे. परत मुख्याधिकारी म्हणून पण काम केलं, फक्त सिलेक्शन असं नाही, त्या पदावर जाऊन काम केलं. मी मुख्याधिकारी म्हणून पन्हाळ्याला असताना मी पण तिथं जायचो. आणि परत हा पन्हाळ्याला होता म्हणून विदर्भातनं मी पहिलं पोस्टिंग मागून घेतलं सगळ्या मोठ्या सोडून, मला मलकापूर द्या म्हणून. त्यामुळे मी तिथं मलकापूरला आलो परत. म्हणजे हे सीओ असताना ते सीओ पन्हाळा, मी सीओ मलकापूर. आम्ही फक्त 2च दिवस त्या मलकापूरला राहायचो, मी परत पन्हाळ्यावरच यायचो. म्हणजे गडावरून आम्ही मलकापूरचा कारभार त्यावेळेला पाहत होतो ते. त्यानंतर ब्रह्मपुरीला पण तिकडं जाऊन आलो मी. डेप्टी कलेक्टर असताना तर सारखं जायचं. एक वैशिष्ट्य त्यांचं तुम्हाला म्हणजे अधिकाऱ्यांचं असेल की विदर्भात लोक राहत नाहीत किंवा आमची पश्चिम महाराष्ट्रातले लोक विदर्भात रमत नाहीत, पण विदर्भात रममान होणारा एकमेव माणूस आमच्या बॅचचा आहे. ते 4 ते 5 वर्ष फक्त इकडे काढले असते. आत्ता जेवढी सर्व्हिस झाली त्या सर्व्हिसमधली 20 वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस तिकडंच झाली असणार आहे. त्यामुळं आपण जे म्हणतो आता जे देशमुख साहेब म्हणून गेले आत्ता जे अधिकाऱ्यांचं जे चाललंय मान सन्मान पद प्रतिष्ठा ह्याच्या पलीकडं गेलेला हा माणूस आहे. नाहीतर जर करायचं असतं तर भरपूर करता आलं असतं. त्यांनी ते केलं नाही. जिथं जाईल तिथं त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. मला चंद्रपूर मिळालं, ब्रह्मपुरी मिळालं, तिकडं गडचिरोलीतलं ते नाव आठवेना मला, ते चांगलं नाव आहे त्या गावाचं, परत मी आठवलं की सांगतो ते तिथं मिळालं जिथं मला नक्षली भेटले होते. तर इथं सगळ्या ठिकाणी काम केलं, साईड पोस्टिंगला काम केलं, सगळ्या ठिकाणी केलं. म्हणजे पद आणि प्रतिष्ठेची अपेक्षा न बाळगता त्यांनी हे काम केलं. त्यासाठी आता सगळे म्हटले मला थोडीशी ते शेरोशायरी करायची सवय लागलेली आहे.
दादा बोलायचं
अजून साहेब बोलायचे.
हो ना, युवराज दादा, मी नाही, मी आता आमचा अख्खाच व्यासपीठ आहे.
शिल्लक ठेव म्हणाले.
मी यांना सांगेन इथं आता, हा शिल्लक नाही ठेवणार आता काय नाही, शेवटच करतो मी की पद प्रतिष्ठा जे आहे ना लोक मागतात.
शिल्लक ठेवा.
आता आम्ही ह्याच्यात गेलो, मला प्रमोशन द्या, मला हे द्या, मला याची पोस्टिंग द्या, तुमच्या महसूलमध्ये पण असते, मला ह्याचाच त्या मावळचाच प्रांत करा, मला हवेलीचाच करा, मला इकडंच करा, मला आयुक्तच झालं पाहिजे. पण असं काही न करता अगदी साध्या साध्या पदावर काम करून गेला. त्यामुळं एक जो मी प्रत्येक वेळेला सांगतो, शेर अगर किसी भी चट्टान पर बैठ जाए, शेर अगर किसी भी चट्टान पर बैठ जाए तो वो चट्टान भी सिंहासन बन जाती है. शेर अगर किसी भी चट्टान पर बैठ जाए तो वो चट्टान भी सिंहासन बन जाती है. इसीलिए सिंहासन का मोह छोड़कर आप अपना श्रेष्ठ देने का प्रयास कीजिए, ताकि आप जहां पर भी बैठेंगे वो जगह सिंहासन बन जाए. जिथं जिथं संजय पवार साहेब आमचे मित्र जाऊन बसले त्या जागेला त्यांनी सिंहासन बनवून टाकलं. त्या त्या ज्या ज्या जागेवरून गेले त्या जागेवर परत स्पर्धा लागली की ह्या जागेवर आम्हाला जायचं आहे, कारण त्या जागेवर गेल्यानंतर त्यांनी तिथले सगळे जे काय असतील वेगळं ते स्वच्छ करून व्यवस्थित मागच्या येणाऱ्याला सगळी वाट करून दिली होती. त्यामुळे प्रत्येक पोस्टला त्यांनी तिथं सिंहासनाची जागा दिली. आत्ता पण त्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या इतक्या सेवेचा आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन शासनानं त्यांना याच्यापेक्षा पण मोठं सिंहासन द्यावं एवढी एकच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं थोडंसं लांबलेलं, तुम्हाला कंटाळवाणं वाटलेलं माझं भाषण आटोपतं घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.